कृषी पर्यवेक्षक डोणगाव यांनी पीक विमा भरण्याची केली विनंती. मेहकर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना खरीप हंगाम सन 2024 मधील खरीप हंगामाचा पीक विमा भरण्यासाठी अंतिम तारीख 15 जुलै असल्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी अर्ज भरून घ्यावेत, अशी विनंती कृषी पर्यवेक्षक डोणगाव श्रीमान बबन गणपत बोर्डे साहेब यांनी आज IB7 न्यूजच्या पत्रकारांना मुलाखती समय दिली व त्यांनी मेहकर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती केली. तसेच कृषी पर्यवेक्षक बोर्डे साहेब हे स्वतः CSP केंद्रावर बसून शेतकऱ्यांचे पीक विमा भरून घेण्यास मार्गदर्शन करीत होते. मेहकर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी खरीप हंगामाचे पीक विमा येत्या 15 जुलैपर्यंत काढून घ्यावेत, त्याकरिता श्रीमान बोर्डे साहेब व कृषी पर्यवेक्षक प्रदीप खंडारे व त्यांची टीम हे मेहकर तालुक्यातील गावोगावी जाऊन शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी विनंती करीत आहेत. मुलाखती समय बोर्डे साहेबांना विचारणा केली असता CSP धारकांना एका रुपयात विमा काढणे परवडले का, त्यावर त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की शासन त्यांना त्यांच्या काही प्रमाणात रक्कम खात्यावर टाकणार आहे, त्यामुळे CSP धारकांना पीक विमा भरण्याचा मोबदला मिळणार आहे, अशी प्रतिक्रिया बोर्डे साहेबांनी प्रतिनिधींना दिली. आपण पाहत आहात ब्युरो रिपोर्ट IB7 news Buldhana, प्रतिनिधी प्रल्हाद खोडके.
नमस्कार. आज रोजी मेहकर येथून कृषी अधिकारी श्रीमान बोर्डे साहेब हे डोणगाव येथील शेतकऱ्यांना काही आवाहन करण्यासाठी व विनंती करण्यासाठी आज आलेले आहेत. तर आपण त्यांची प्रतिक्रिया स्वतः जाणून घेऊ, ते शेतकऱ्यांना काय संबोधित करीत आहेत.
माझे नाव बबन गणपत बोर्डे, मी कृषी पर्यवेक्षक डोणगाव म्हणून काम करत कृषी तालुका कृषी अधिकारी कार्यालय मेहकर येथे काम करीत आहे. मी सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की खरीप हंगाम सन 2024 मधील पिकांचा सोयाबीन, तूर, उडीद, मूग, ज्वारी, कपाशी या पिकांचा पीक विमा काढण्याची शेवटची तारीख ही 15 आहे. तरी 15 तारखेच्या आत पीक विमा काढून घ्यावा ही सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. तसेच पीक विमासाठी फक्त 1 रुपया भरावा लागतो, तसेच शेतकऱ्यांना माहितीसाठी.
आज रोजी तुम्ही जे पीक विम्याचे शासनातर्फे योजना राबवून राहिलेले आहे, तर या पीक विम्यासाठी समजा तुमचा शासनात 1 रुपया असून हे CSP centre धारकांनी त्याच्यावर काय घ्यायची रक्कम घ्यायची का फुकट?
शेतकऱ्यांनी सर्व कागदपत्र दिले पाहिजे. सातबारा, आट, आधार कार्ड, पासबुक झेरॉक्स हे सर्व कागदपत्र दिल्याच्या नंतर 1 रुपया फक्त घेतात फक्त, नाही तर जे कागदपत्र काढण्यासाठी CSP सेंटरवाले पैसे जेवढे लागतील तेवढे देतात.
जेवढे लागतील तेवढे. नंतर समजा जर तुमचा 1 रुपयाचा असल्यामुळं या CSP धारकांना पुरलं पाहिजे, तर अशा हिशोबाने शासन तुम्ही काही त्या CSP धारकांना पैसे देणार का?
CSC सेंटरला काही शासनामार्फत पैसा दिला जातो, तेवढे फॉर्म भरले जातात, त्याप्रमाणे 35 रुपये किंवा 40 रुपये याप्रमाणे शासनाद्वारे पैसे
नंतर CSP धारकाच्या खात्यात जमा होते. तर हे होते कृषी अधिकारी बोर्डे साहेब, यांनी मेहकर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आपण आपला विमा काढून घ्यावा अशी विनंती केली.